उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
एस आर पी कॉलनीतील सोसायटी नंबर एक येथील पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन संदर्भात मनसेतर्फे मनपा प्रशासनाला निवेदन. नकाणे रोडवरील एस आर पी कॉलनीतील सोसायटी नंबर एक येथील नळाच्या पाण्याची पाईपलाईन ही गेल्या अनेक वर्षांपासून जुनी झालेली असून ती पाईपलाईन चार इंची आहे. सदर पाईपलाईन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बसवण्यात आली होती. या परिसरात नव्याने आठ इंची पाईपलाईन बसवण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की एस आर पी कॉलनीतील श्रीकृष्ण दूध डेअरीपासून तर समाज मंदिरापर्यंत नवीन पाईपलाईन बसवण्यात आलेली नाही. सदर पाईपलाईन ही अतिशय जुनी असून नव्याने ती बदलणे अतिशय आवश्यक आहे. यापूर्वी देखील सदर पाईपलाईन बदलण्यासाठी नागरिकांद्वारे वेळोवेळी मागणी करण्यात आली असून त्याची दखल मात्र घेण्यात आली नाही. आजूबाजूच्या परिसरातील पाईपलाईन ही आठ इंची असतात, तर या लाईनीतच चार इंची पाईपलाईन व कमी पाण्याचा पुरवठा नागरिकांनी का म्हणून सहन करावा? या परिसरातील सर्व नागरिकांच्या हितासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या वतीने आपणा सदर पाईपलाईन नव्याने टाकावी यासाठी महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर यावर योग्य ती कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, याची नोंद मनपा प्रशासनाने घ्यावी असा इशारा देखील या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देवपूर येथील नकाणे रोडला असलेल्या प्रभाग क्रमांक पाच मधील S R P colony sector number एक या भागामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून जुनीच पाईपलाईन आहे आणि ती चार इंची पाईपलाईन असून नागरिकांची आज तिथं वस्ती वाढल्यानंतर पाण्याचा जो काही प्रवाह आहे किंवा जो फ्लो आहे तो फारच कमी प्रमाणात आहे आणि नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या वापराच्या पाण्याच्या अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे.
पालिकेत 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 बाहेर थांबलो होतो मी.
आणि आजूबाजूचे जर परिसर पाहिला, आजूबाजूच्या नव्याने निर्माण झालेल्या कॉलनी एरिया जर आपण पाहिला तर तिथं आठ इंची पाईपलाईन बसवण्यात आली आहे आणि जी सोसायटी अतिशय जुनी आहे तिथं मात्र चार इंचीच पाईपलाईन आहे आणि नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. मग हा विषय घेऊन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि लवकरात लवकर ही चार इंची पाईपलाईनमधून आठ इंची करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक पाच मधील या रहिवाशांच्या मागणीसाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आणि यासाठी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रभाग क्रमांक पाच मधील महिला सेनेचा जिल्हाध्यक्ष सौ संध्याताई पाटील यांनी पुढाकार घेऊन सदर नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या तितक्याच पोटतिडकीने आज माननीय आयुक्त साहेबांच्या समोर मांडलेल्या आहेत आणि लवकरच हा प्रश्न निकाली निघेल. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.